देशभरामध्ये कोरोनाचं संकट येऊन वर्ष उलटलं तरी सुद्धा आपण यातून काहीच शिकलो नाही का, असा सवाल आता उपस्थित होतोय. याचं कारण म्हणजे एका धार्मिक कार्यक्रमामुळे बुलढाणा जिल्ह्यातल्या जळगाव जामोद तालुक्यातल्या Zadegaon या छोट्याशा गावामध्ये तब्बल एकशे पंचावन्न जणांना कोरोनाची लागण झाली आहे. काही दिवसांपूर्वी सात दिवसांचा धार्मिक कार्यक्रम गावकऱ्यांनी आयोजित केला होता. या कार्यक्रमाला स्थानिक गावकऱ्यांसह काही बाहेरगावाहून मंडळी सहभागी झाली होती. मात्र यावेळी कोरोनाचे नियम पाळले गेले नाहीत आणि कोरोनाचा संसर्ग गावामध्ये पसरला आणि बघता बघता या गावामध्ये एकशे पंचावन्न जणांना कोरोनाची लागण झाली. त्यामुळे लोक आता वर्षभरानंतरही कोरोनाचे कोणतेच नियम पाळत नसल्याचं पुन्हा एकदा समोर येत आहे.
आज Zadegaonमध्ये जे काही कोविड एकोणवीस या आजाराचे रुग्ण सापडलेत, पाच रुग्ण साधारणतः सापडले. त्यानुसार आपण त्यांच्या संपर्कातले आणि इतर गावात आपण गृहभेटी देऊन सर्व ग्रामस्थांना तपासून घेण्याची विनंती केली विभागाच्या वतीनं. त्या अनुषंगाने ग्रामस्थांनी अतिशय सकारात्मकरित्या आणि आरोग्यदृष्ट्या सजग अशी भूमिका घेतली आणि त्या अनुषंगाने जवळपास नव्याण्णव तपासण्या आपल्या आतापर्यंत झाल्या. तर मी या सहकार्याबद्दल गावातील ग्रामस्थांचे धन्यवाद व्यक्त करतो.
यानंतरची बातमी पंढरपूर.